सुप्रिया सुळेंचा आक्षेप निवडणूक आयोगानं फेटाळला. अपक्ष उमेदवारांना तुतारी चिन्ह मिळाल्यावर सुळेंनी घेतला होता आक्षेप. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून विनंती अमान्य. दक्षिण नगरमधून निलेश लंके आज उमेदवारी अर्ज भरणार. कोणतंही शक्ती प्रदर्शन न करता लंकेंचा अर्ज. नगरमध्ये लंकेविरुद्ध विखे लढत होणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे एकाच दिवशी परभणी दौऱ्यावर. महादेव जानकरांच्या प्रचारासाठी शिंदेंची सभा, तर संजय जाधवांसाठी उद्धव ठाकरे परभणी. संजय निरुपम यांना उमेदवारी दिल्यास मनसेचा विरोध. संजय निरुपमांच्या मराठी विरोधी भूमिकेमुळे मनसे आक्रमक. निरुपम शिंदेंच्या सेनेत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा. खेड शिवापूर टोल नाका परिसरात वाहतूक कोंडी. शिंदेवाडी ते शिवरे दरम्यान 10 किलोमीटर वाहनांच्या रांगा. शिवरेत केमिकल घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्यानं वाहतूक कोंडी. मलेशियामध्ये परेडच्या सरावादरम्यान 2 लष्करी हेलिकॉप्टरची टक्कर. नौदलाच्या हेलिकॉप्टरची टक्कर झाल्यानं 10 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती. आजपासून दख्खनचा राजा ज्योतिबाची यात्रा सुरू. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि गुजरातमधून भाविक दाखल. सर्वत्र गुलालाची उधळण.